परळीची बदनामी रोखण्यासाठी व्यापारी आता एकवटलेले आहेत. बदनामी थांबवा अन्यथा बाजारपेठ बंद करू असा इशारा व्यापाऱ्यांनी राजकीय नेत्यांना दिलाय. परळीसाठी व्यापारी एकवटल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी वैभव बालकुंदे यांनी.
आपण पाहू शकता की हे जे व्यापारी आहेत ते आता परळी शहरामध्ये सर्व व्यापारी एकवटलेले आहेत. दृश्यामध्ये पाहतो की परळीची जी बदनामी केली जात आहे ती बदनामी थांबवा अशी यांनी एकंदरीमध्ये यांनी मागणी केलेली आहे. आपल्यासोबत जे नागरिक आहेत, आपण विचारा, व्यापारी आहेत, काय सांगाल की तुम्ही बंदचं आवाहन केलेलं आहे, काय कारण आहे?
मागील एक महिना झाला जवळपास परळीची बदनामी ही बीड जिल्ह्यातले इतर नेते मंडळी आणि राज्यातले नेते मंडळी हे करत आहेत. तर ही परळीची विनाकारणची बदनामी थांबवावी. जर तुम्हाला बदनामीच करायची होती तर राजकारणाच्या इलेक्शनच्या वेळेला करायला पाहिजे होती, पण ही कुणाच्या तरी मृत्यू दुर्दैवी घटना घडली, त्या मृत्यूचा कुठंतरी आड घेऊन ही परळीची बदनामी करणं थांबवली पाहिजे. कुठं परळीचा बिहार झालाय, काय झालाय, हे नाहक बदनामी परळीची थांबली गेली पाहिजे.
त्यांनी परळीचं नाव बदनाम करणं जर नाही थांबवलं तर या ठिकाणी या परळीमध्ये पूर्ण व्यापाऱ्यांनी बेमुद्दत परळी बंद, पूर्ण व्यापारी तिथं, इथं काय कुणी राजकीय पक्षातला व्यक्ती नाहीये. मी सुद्धा एक सुवर्णकार समाजाचा अध्यक्ष आहे. तर ह्यांनी जर नाही थांबवलं तर आमची परळी बेमुद्दत बंद राहणार आहे.
नक्कीच आपण हे पाहिलं तर हे जे बदनामी आहे ते थांबवा, अन्यथा परळी जे आहे ते बेमुदत बंद राहील असं त्यांनी सांगितलं. Vaibhav Balkunde, Zee Media, Beed.
काका.